पत्रकार मिलिंद बैसानेंवरील हल्ल्याच्या निषेधार्थ पत्रकार संघाचं डीएसपींसह आमदारांना निवेदन. कान्हदेश वारकरी सेवा मंडळातर्फे वारकरी रत्न पुरस्कारांचं आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते वितरण. नालेसफाई संथगतीने, जिओ टॅग फोटो ठेकेदारांना आदेश द्यावे, शिवसेनेचे ललित माळींची मागणी. आणि हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचं अंतर्गत व बाह्य स्वच्छतेकडे अक्षम्य दुर्लक्ष, पंकज साळुंखेंनी वेधलं लक्ष. राज्यातील गुंडगिरीचा बीड पॅटर्न धुळ्यातही सुरू झाला आहे का, असा सवाल आता जनता विचारू लागली आहे. धुळ्यातील दैनिक महाराष्ट्र शोधयात्रा वृत्तपत्राचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार तथा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने यांच्यावर अवधान शिवारात जीवघेणा हल्ला झाला. विशेष म्हणजे या हल्ल्यानंतर हल्लेखोरांवर कारवाई होण्याऐवजी पत्रकार बैसानेंवरच खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे सर्वत्र संतप्त भावना आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने सोमवार दिनांक 26 मे रोजी जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची भेट घेऊन या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी केली. तपास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाकडे सुपूर्द करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. तसेच पत्रकारांच्या शिष्टमंडळाने dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची भेट घेऊन त्यांना देखील या प्रकरणात लक्ष घालायला सांगितलं. आमदार अनुप अग्रवाल यांनी तात्काळ या प्रश्नी जिल्हा police अधीक्षकांशी संवाद साधून दोषींवर कडक कारवाई करण्याच्या सूचना केल्या. dhule शहराजवळील अवधान गावच्या शिवारात टोलनाका परिसरात दिनांक 23 मे रोजी दुपारी 12:15 वाजेच्या सुमारास दैनिक महाराष्ट्र शोधयात्राचे मुख्य संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार मिलिंद अवचित बैसाने यांना हल्लेखोरांनी बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर हल्लेखोरांनीच बैसानेंविरुद्ध तक्रार दिली. याबाबत पोलिसात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकाराला दिवसाढवळ्या अशा प्रकारे मारहाण होणं ही अत्यंत गंभीर आणि निंदनीय बाब आहे. हल्ल्याप्रकरणी ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बैसाने यांच्या फिर्यादीवरून मोहाडी पोलिसात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र कारवाई करण्यात आली नाही. मात्र बैसानेंवर खोटा गुन्हा दाखल होणे हा प्रकार लोकशाहीचा गळा दाबण्यासारखा आणि गुंडगिरीला अधिक प्रोत्साहन देणारा आहे.
पत्रकारालाच मारहाण करून त्याच्यावरच गुन्हे दाखल होत असतील तर राज्यात निर्भयपणे काम करणं कसं शक्य होणार आहे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. ही घटना केवळ ज्येष्ठ पत्रकार बैसाने यांच्यावरच हल्ला नाही, तर पत्रकारितेवर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर देखील हा घालाच आहे. समाजाचा आरसा असलेल्या पत्रकारितेलाच जर अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य नागरिकांनी न्यायाची अपेक्षा कुणाकडून करायची, हा प्रश्न केवळ धुळ्यातील नव्हे तर राज्यातील जनतेलाही पडला आहे. बैसानेंवरील हल्ल्यानंतर धुळ्यासह राज्यातील विविध पत्रकार संघटना आणि नागरिक मोठ्या प्रमाणात संतप्त झालेत. त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. बैसाने यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेऊन हे प्रकरण LCBकडे वर्ग करावं, हल्लेखोरांना त्वरित अटक करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनातून dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. SP Dhiware यांना निवेदन देतेवेळी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, प्रांतिक सदस्य प्रकाश शिरसाट, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, जीवन शेंडगे, मनीष मासुळे, वीरेंद्र मोरे, रवींद्र नगराळे, नरेश रावताला, देवेंद्र पाटील, पंकज पाटील, दीपक पाटील, दीपक वाघ, संजय पाटील, गोरख गर्दे, योगेश पाटील, मधुकर मिस्त्री, शांताराम अहिरे, जमील शहा, अखिल शहा, अनिस खाटीक, पुरुषोत्तम पाटील, दिनेश निकुम, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, पुरुषोत्तम गरुड, अजिंक्य देवरे, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, फैसल शाह, नूरखान पठाण, फरीद अन्सारी, सागर खरात, पंकज फुलपगारे, सुभाष वाघ आदी उपस्थित होते.
dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंदजी बैसाने यांच्यावर dhule लळिंग टोल नाक्यावर जो हल्ला झाला त्याचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. घटना घडली त्या मागे कारण काय आहे याचा सखोल तपास झाला पाहिजे आणि पत्रकारांच्या वतीने या संबंध घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही आमच्या मागणीचे आणि घटना घडली त्याचा तपास निष्पक्षपाती व्हावा यासाठी police अधीक्षक धिवरे साहेब यांना निवेदन सादर केलेले आहे. तर त्यांनी आम्हाला निष्पक्षपातीपणे तपास करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त dhule येथील बाजार समिती परिसरातील पवननगरमधील प्रसन्न हनुमान मंदिरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचा समारोप आणि वारकरी रत्न पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 25 मे रोजी संपन्न झाला. रौप्य महोत्सवी कीर्तन सप्ताह समितीचे अध्यक्ष तथा dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते वारकरी रत्न पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. आमदार अग्रवाल व मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल महाराज चौधरी आळंदी, ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडी, गुरुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडा, तुकाराम बाबा जेऊरकर, संदीपन महाराज शिंदे हासगाव, माधव महाराज घुले इगतपुरी, मुकुंद काका जाट देवळेकर, मारुती बाबा कुरेकर, विष्णू महाराज चक्रांकित आळंदी, निवृत्ती महाराज पंढरपूर, रामचंद्र महाराज बोधे आळंदी, आसाराम बाबा खांदवेकर आळंदी, डॉक्टर नारायणराव जाधव आळंदी, रामकृष्ण महाराज लहावितकर, बाजीराव नाना चांदिले आळंदी, परमेश्वर महाराज जायभाव आळंदी, अमृतदास महाराज जोशी राजूर, तुकाराम महाराज सकारामपूरकर, डॉक्टर भगवान महाराज आनंदगड जालना या महात्मांचा वारकरी रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक वैभवाचा आधारस्तंभ आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत मुक्ताबाई आदी संतांच्या विचारांची प्रेरणा घेत वाटचाल करणारा हा संप्रदाय भक्ती, समर्पण आणि समाजसेवेचं मूर्त स्वरूप आहे. अशा या संप्रदायाचं खानदेशात नेतृत्व करणाऱ्या खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आश्वस्त करतो की येत्या 6 महिन्यात dhule शहरात वारकरी सेवा संघाच्या स्वतंत्र भवनासाठी जागा उपलब्ध करून देईल. तसेच 5 वर्षात हे भवन साकारण्याची ग्वाही देतानाच येत्या काळात या संप्रदायाला आणि त्याच्या कार्याला बळकटी देणारे अनेक उपक्रम राबविण्याचा निर्धारही आमदार अग्रवाल यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपा आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले, भगवान महाराज, यशवंत महाराज, प्रणवगिरी महाराज, उद्धव साक्षी महाराज, हिरामन गवळी, खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे यांच्यासह वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी व खानदेशातील वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ताई, बायबल वाचल्याने जर आजार चांगला होत असेल तर तुमचा सर्वात मोठा धर्म तर अमेरिका बाकी देशांमध्ये तर तिथले दवाखानेच बंद करून टाका ना, डॉक्टरांना सुट्ट्या द्या. मग ती मुलगी जी आपली आहे, मराठी मुलगी आहे, mumbai ला राहते, एक युपीला राहते, ती मुलगी मी तिला विचारलं का हे वाचल्याने माझं डायबिटीस बरं होईल का, तर ती मला उत्तर देते, एकदा वाचल्याने नाही होत, हजारोदा वाचा तुमचं डायबिटीस बरं होऊन जाईल. त्याच्याबरोबर आपला एक माणूस होता, त्या माणसाला विचारलं मी, तोही तिथंच राहत होता, का रे भो तुला असं काय जाणवलं, असं काय चमत्कार झाला का तुझा काही आजार असेल तर तो चांगला झाला आणि तू हे पुस्तकं वाटतोय आणि वाचतोय? तर महाराज तो मला सांगतो, मला अपेंडिक्स होता आणि हे पुस्तक वाचत होतो तर तो बरा होऊन गेला. मग मी त्याला विचारलं, मग तू डॉक्टरकडे केलाच नाही का? हो म्हणे, डॉक्टरने ऑपरेशन केला, त्याच्यानंतर पुस्तक वाचायला लागलो. म्हणजे त्या डॉक्टरने ऑपरेशन केलं, त्याच्याने बरं नाही झालं त्याचं.
इतकं माइंड वॉश हे लोक आपल्या लोकांचं करत आहेत. आपलं काम आहे सतर्क राहणं. जेव्हा त्यांना police स्टेशनमध्ये घेऊन गेलो मी, तर त्यांची मजल बघा. ती मुलगी मला सांगते, हे जे पुस्तक तुमच्या हातात आहे ना म्हणे, हे रात्री छातीवर ठेवून झोपा म्हणे, तुमचं डायबिटीज चाललं जाईल. जेव्हा महिला कॉन्स्टेबलने तिला रागवलं तर ती म्हणते, काही तास थांब म्हणे, तू तुझं हे police स्टेशन चर्च होऊन जाईल म्हणे. कोण? आपली मुलगी. एवढं त्यांचं डोकं बिंबवलं जातं. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे का आपल्या जवळपास असे काही कृत्य चालत असतील तर सावध राहा. आपल्या धर्मापेक्षा श्रेष्ठ धर्म या जगात कोणताच नाहीये, कोणताच नाही. आपला इतिहास या जगात कोणत्या देशाला आहे सांगा बरं, जो भारताला इतिहास आहे. आणि आपण तोंडाने सांगत नाही, प्रत्येक गोष्टीचा पुरावा आपल्याकडे आहे.
व्यासपीठावरील आदरणीय संतवृंद आणि dhule शहराला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने ज्या dhule शहरातनं भारताच्या पंतप्रधान महोदयांनी या महाराष्ट्राला एक संकल्प दिला, एक है तो एक है तो सेफ है, हा ज्या धुळ्यातनं नारा दिला त्या धुळ्यात आपण सगळ्यांनी त्या नाऱ्याची तंतोतंत अंमलबजावणी करून महाराष्ट्राच्या 288 आमदारांमध्ये भगवा आमदार पाठवला. ते आपल्या सगळ्यांचे कार्यसम्राट आमदार अनुप भैया अग्रवाल. खरं तर ही धुळ्यासाठी मोठी शोकांतिकाच होती. गेली 5 वर्ष dhule शहराच्या बाबतीत नाव आलं की आपल्या सगळ्यांना खाली माना घालाव्या लागायच्या. त्याचीच पुनरावृत्ती dhule loksabha मतदारसंघात झाली. पण तो वचपा आपण सगळ्यांनी धुळ्याचा बदला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून घेतला आणि मोदीजींचे हात बळकट करण्याकरता सबंध महाराष्ट्र आपण भगवा करून सोडला.
आज या पुरस्काराच्या निमित्तानं ज्या सगळ्यांना पुरस्कार प्रदान झालाय त्यांना मी प्रथमतः
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ठेकेदारांकडून नालेसफाईचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं पावसाळ्यापूर्वी नालेसफाई होणं शक्य दिसत नाही. त्यामुळे नालेसफाईपूर्वी आणि काम पूर्ण झाल्यानंतरचे जिओ टॅग फोटो सादर करण्याचे आदेश ठेकेदारांना द्यावेत, अशी मागणी shivsena_ubatha विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. माळी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, गेल्या 15 दिवसात 2 वेळा नालेसफाई संदर्भात आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं. त्याची दखल घेत कार्यवाहीचे आदेशही दिले गेले. मात्र प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली असता नालेसफाईच्या कामाची गती अत्यंत संथ असल्याचं निदर्शनास आलं. सध्या ज्या वेगानं काम सुरू आहे ते पाहता पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचं उद्दिष्ट होणं कठीण वाटतं. जर हे काम वेळेत पूर्ण झालं नाही तर शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचणं, गटारी तुंबणं आणि साथीचे रोग पसरण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून नालेसफाईचं काम वेळेत आणि प्रभावीपणे पूर्ण होणं हे शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आयुक्तांनी नालेसफाईच्या कामाचा पुन्हा एकदा आढावा घ्यावा. संबंधित विभागाला आणि कंत्राटदारांना कामाची गती वाढविण्यासाठी पोलिसांनी कठोर आदेश द्यावेत. आवश्यकतेनुसार मनुष्यबळ आणि यंत्रसामग्री वाढवून हे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यात यावं. कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि प्रत्यक्षात किती काम झालं हे तपासण्यासाठी जिओ टॅग केलेले फोटो सादर करण्याचे आदेश ठेकेदारांना द्यावेत, अशी मागणी ललित माळी यांनी केली आहे.
मागील 3 आठवड्यापासून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एकच मागणी करतो आहे की आयुक्तांनी नाले सफाईकडे लक्ष द्यायला पाहिजे. मान्सून हा पहिले होता. आम्ही वारंवार सांगितल्यानंतर त्या बैठकीनंतर मॅडमांनी टेंडर काढलं आणि त्या नाले सफाईला उशिरा सुरुवात केली. उशिरा सुरुवात केल्यानंतरही आम्ही त्या रिमाइंडर केलं आणि आजही आम्ही 21 तारखेला पत्र लिहिलेलं आहे की नाले सफाई फक्त 25 ते 30% झालेली आहे. 3 ते 4 दिवसामध्ये मान्सून सक्रिय होत आहे आणि धुळेकरांचे आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी काम चालू आहे ते पण बरोबर होत नाही आहे. नाला सफाई करत असताना JCB Poclain जे पण मशीनमध्ये असते ते तिथूनच गाळ काढतंय, त्याच्याच बांधावर ते टाकले जात आहे. तर ती जी घाण आहे ती डंपरमध्ये टाकून शिफ्ट करायला पाहिजे.
तीच घाण परत आता पावसाने मध्ये जाईल आणि ते नाले चोकअप होतील. सर्वात महत्त्वाची विशेष बाब म्हणजे तिथं एक विशिष्ट अधिकारी यांनी नियुक्त करायला पाहिला होता, टेक्निकल अधिकारी. आज 21 नाले आहेत, 7 नाले तर मोठे आहेत, 14 नाले जे छोटे आहेत त्यांचीही परिस्थिती खूप बिकट आहे आणि मोठ्या नाल्यांचीही परिस्थिती खूप बिकट आहे. तर अशी परिस्थिती असताना आजपर्यंत याचा एवढा पाठपुरावा केला गेल्यानंतर सुद्धा नाले सफाई 25 ते 30% जर काम होत असेल तर याची चूक प्रशासनाने मान्य करायला पाहिजे आणि संबंधित सर्व ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराजवळील सुरत नागपूर महामार्गालगत असलेल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय येथील अंतर्गत व बाह्य स्वच्छतेकडे होत असलेल्या दुर्लक्षाबाबत ठेकेदाराची चौकशी करून दोषींवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी RPI Athawale गटाचे मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी रुग्णालय व महाविद्यालय प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील गरीब, वंचित आणि दुर्बल घटकात असलेल्या रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी हक्काचं ठिकाण म्हणून हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे पाहिलं जातं. शासन देखील दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी वैद्यकीय उपकरणे, स्वच्छता, औषधे, डॉक्टर्स इत्यादी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च करीत असते. मात्र असे असताना आजच्या स्थितीत हिरे वैद्यकीय महाविद्यालयातील स्वच्छतेकडे पाहिलं तर आपण माणसांच्या रुग्णालयात आहोत की जनावरांच्या, असा प्रश्न निर्माण होतो. संपूर्ण परिसरात अस्वच्छतेचा कळस असून हे रुग्णालय नसून कचरा डेपो झाल्यासारखं चित्र वाटतं. मग प्रश्न निर्माण होतो की स्वच्छतेवर होणारा खर्च जातो कुठे? महाविद्यालय परिसरातील दुर्गंधी, अस्वच्छता पाहून प्रचंड किळस येते. dhule शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 या तीन प्रमुख राष्ट्रीय महामार्गांवरील शहर आहे. दररोज महामार्गावर लहान मोठे अपघात होत असतात. अपघातानंतर प्रथम प्राधान्याने रुग्णाला हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात येतं. dhule, नंदुरबार, जळगाव या तीन जिल्ह्यांसह मालेगाव, बागलाण तसेच मध्य प्रदेश राज्यातील सेंधवा, गुजरात राज्यातील डांग आणि इतर सीमावर्ती भागातून रुग्ण हिरे रुग्णालयात उपचारांसाठी येत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णांचा ओघ पाहता शासनाकडून हिरे महाविद्यालयासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी देखील खर्च होत असतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असताना स्वच्छतेबाबत उच्चतम दर्जा राखणं आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्वच्छतेबाबत प्रचंड उदासीनता आणि दयनीय स्थिती दिसून येते. महाविद्यालयातील OPD आणि इतर विभागात अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे रुग्ण, त्यांचे नातेवाईक, महाविद्यालयातील अधिकारी व कर्मचारी या सर्वांच्याच आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सर्वात संवेदनशील विभाग असलेल्या प्रसूती विभागात तरी किमान चांगली स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्थिती पाहता उघड्यावर टाकलेले कपडे, जवळच फेकलेले शहाळे, इतर मेडिकल वेस्ट, उष्टे खरकटे यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे.
त्याची तातडीनं स्वच्छता करण्यात यावी. महाविद्यालय एका नाल्यावर उभा आहे. सध्या हा नाला तुंबलेला आहे. थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होतोय. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. या नाल्याची स्वच्छता होणं हे अत्यंत गरजेचं आहे. सध्या तुंबलेल्या नाल्यातून दुर्गंधी सुटत आहे. त्याची स्वच्छता करणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच त्याला बंदिस्त केलं तर इतर आजारांवर नियंत्रणास मोठी मदत होणार आहे. महाविद्यालयाच्या परिसरात असलेल्या स्वच्छतागृहांमध्ये प्रचंड अस्वच्छता आहे. ते कितीतरी महिन्यांपासून स्वच्छ केले नाहीत असं एकंदरीतच दिसतंय. जेथे महाविद्यालयाची स्वच्छता राखली जात नाही तेथे स्वच्छतागृहांची स्वच्छतेची अपेक्षा बाळगणं चुकीचं असलं तरी 2 दिवसात स्वच्छतागृह पूर्ण क्लीन करण्यात यावे. महाविद्यालयाच्या परिसरात जागोजागी गुटखा तंबाखू खाणाऱ्यांवर, पिचकाऱ्या मारणाऱ्यांवर, महाविद्यालय परिसराचं विद्रुपीकरण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. अशा पिचकारी छाप लोकांवर कारवाई करण्यासाठी कठोर भूमिका घेण्यात यावी. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यासह शासकीय जागेचं विद्रुपीकरण करणाऱ्या अशा पिचकारी बहाद्दरांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. महाविद्यालयातील अपघात विभाग, स्त्री आणि पुरुष बाह्यरुग्ण विभागासह इतर विभागात आपण एक क्षण देखील उभे राहू शकणार नाही अशी स्थिती आहे. या निवेदनाद्वारे आपणास कळवितो की येत्या 8 दिवसात महाविद्यालयातील स्वच्छतेच्या बाबत ठोस भूमिका घेऊन संपूर्ण परिसर माणसांना वापरण्यालायक करण्यात यावा. स्वच्छतेसाठी आवश्यक असेल तर बाह्य यंत्रणेचा वापर करण्यात यावा. जर जुना ठेकेदार योग्य व कायदेशीर पद्धतीने काम करत नसेल तर त्वरित त्याचा ठेका रद्द करून त्याच्यावर कायदेशीर फौजदारी कारवाई करण्यात यावी. 8 दिवसानंतर आम्ही पुन्हा महाविद्यालयात भेट देऊन पाहणी करून त्यानंतर देखील स्वच्छता करण्यात आलेली दिसली नाही तर आम्ही आणि कार्यकर्ते संपूर्ण परिसराची स्वच्छता करून संपूर्ण कचरा तुमच्या दालनात आणून टाकू. त्यानंतर होणाऱ्या सर्व परिणामास आपण आणि आपली यंत्रणा जबाबदार राहील, याची आपण गांभीर्यानं दखल घ्यावी असं पंकज साळुंके यांनी निवेदनात नमूद केलं आहे.
मराठा आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या dhule जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथले जे ॲडमिट असलेले रुग्ण आहेत तर त्या रुग्णांची सुद्धा आरेरावी करतात. शिवाय ती स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठं नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे.
आम्ही इथे आल्यानंतर सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ्स, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDCमधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे, आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतीगृह आहे. तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.